नमस्कार मंडळी, Mejwaniमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. आज आपण हेल्दी असा पालक पनीर पराठा बनवणार आहोत. या पराठ्यामुळे मस्त बराच वेळ पोट गच्च राहतं. तर हा पराठा तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा मुलांना देऊ शकता. तर सगळ्यात आधी इथे मी पालकची एक जुडी घेतलेली आहे, ती स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, कारण पालेभाज्यांवरती बरीच कीड असते. तर आपण ही स्वच्छ पानं धुवून घेऊयात. हे पाणी काढून टाकणार आहोत. त्यानंतर मी एक दुसरा टोप घेतलेला आहे, यामध्ये पालकची पानं शिजवून घेणार आहे. तर दीड ग्लास मी इथे पाणी घालते. पालक शिजण्यासाठी काही फारसा वेळ लागत नाही, पाच ते दहा मिनिटांमध्ये पालक शिजून होतो. तोपर्यंत आपण आता स्टफिंग बनवूयात. तर इथे मी पनीर घेतलेलं आहे. पनीर मस्त फ्रेश घ्यायचं आहे. हे किसून घेऊ शकतात किंवा तुम्ही हाताने जरी कुस्करून घेतलं तरीसुद्धा चालू शकतं, पण या गाठी राहू नयेत म्हणून मी फक्त किसून घेते. तर इथे भरपूर पनीर घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत एक चमचा चिली फ्लेक्स, एक चमचा ओवा घालते मी, आणि इथे मी अर्धा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. इथे मी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालणार आहे. हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही कोथिंबीरसुद्धा घालू शकता, खूप छान लागते. तुम्ही बघू शकतात आपलं पनीरचं स्टफिंग आता तयार झालेलं आहे. तर आपण आता प्युरी बनवूयात जी पालक शिजवलेली आहे. त्यासाठी ते सहा सात मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं आणि एक चमचा जिरे घालते. त्यानंतर ही जी शिजवून घेतलेली पालक आहे ती आपण घालणार आहोत आणि याची मस्त बारीक प्युरी बनवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात पालकची मस्त पेस्ट तयार झालेली आहे. तर याचमध्ये आपण आता पीठ मळून घेणार आहोत. तर इथे मी एक ते दीड वाटी इथे गव्हाचं पीठ घेते. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे जे बारीक करून घेतलेला पालक आहे तो यामध्ये घालायचा आहे. आधी आपण पिठामध्ये पाणी न घालता पहिलं याच पेस्टमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. जर गरज असेल तरच यामध्ये पाणी घाला, नाहीतर पीठ पातळ होऊ शकतं. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने आपण तेवढंच घट्ट असं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण पनीर असतं त्याला थोडं पाणी सुटतं, त्यामुळे पराठा लाटण्यासाठी थोडं अवघड जाऊ शकतो. त्यामुळे आपण हे जे पीठ मळणार आहोत ते घट्ट मळून घ्यायचं आहे. तर तेल लावून आपलं पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर आपण एक गोळा घेतलेला आहे, थोडासा मोठा जाड गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि जशी आपण चपाती लाटतो तशीच मोठी चपाती करून घ्यायची आहे. तुम्ही ज्याप्रमाणे पुरणपोळी बनवता, जसं पुरणचं, अ, पुरणपोळीचं स्टफिंग भरतो आपण त्या पद्धतीने पराठा केला तरीसुद्धा चालू शकतो, किंवा तुम्ही दोन छोट्या छोट्या पोळ्या लाटून त्या एकमेकांवर मध्ये स्टफिंग भरून एकमेकांवरती ठेवून पराठा लाटला तरीसुद्धा चालू शकतं. तुम्ही बघू शकता चारी बाजूंनी आपण फोल्ड केलेले आहे आणि आता आपण पराठा लाटून घेणार आहोत. तर अगदी हलक्या हाताने आपण पराठा लाटायचा आहे. सर्व बाजूंना आपोआप व्यवस्थित असं पनीर पसरलं जातं आणि खूप जास्त पातळ करायचं नाहीये. तर असेच आपण दोन तीन पराठे करून घेऊयात.
हे पराठे खायचे असतील तर मस्त गरमागरमच खायचे, खूप छान लागतात. यावरती वरतून तूप घालायचं. त्याच त्याच पद्धतीचे पराठे खाऊन कंटाळा येतो. अशा वेळी आपण या पद्धतीने थोडंसं वेगळं असे पराठे बनवले की खायलासुद्धा खूप मजा येते. तर आपले पराठे आता लाटून झालेले आहेत, आपण आता ते भाजून घेऊयात. तर तवा गरम आहे, थोडंसं मी बाजूने तेल सोडते. तर आपण दोन्ही बाजूने छान असा खरपूस पराठा भाजून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकतात, वरतून तूप किंवा तेल लावू शकता. छान असं दोन्ही बाजूने आपण पराठे भाजून घेऊयात. तयार आहे आपला टेस्टी असा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी असा पालक पनीर पराठा. तुम्हीसुद्धा मस्त असा पालक पनीर पराठा तुमच्या मुलांनासुद्धा नक्की खायला घाला. कसा होतो ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.